नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 मे 2025 रोजचे आजचे हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलवर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली 115 क्विंटल, जास्तीत दर 5350 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे या ठिकाणी आवक आलेली 1590 क्विंटल, जास्तीत दर 5630 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5500 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली 720 क्विंटल, जास्तीत दर 5495 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5305 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा पुढील बाजार समिती चोपडा जळगाव या ठिकाणी जात आहे जम्बो हरभरा, जास्तीत दर 9299 रुपये.